नमस्कार मित्रांनो, LokshaktiTV1 या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. माझे सर्व मित्र असतील, प्रेक्षक असतील, व्ह्युअर्स असतील, वकील असतील, का सामाजिक कार्यकर्ते असतील, सरकारी आणि पोलीस अधिकारी असतील, या सर्वांचं मनपूर्वक आभार आणि नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. 2024 आज आपण ओलांडत आहोत आणि 2025 मध्ये आज आपण प्रवेश करीत आहोत. आयुष्य माणसाचं संघर्षमय असतं. संघर्ष असेल तर जीवनाला कलाटणी भेटत जाते आणि आपल्याला ती कलाटणी भेटण्यासाठी प्रश्न मात्र आपल्याला भेडसावत असतात. त्या प्रश्नांची आपल्याला सोडवणूक करीत करीत पुढे जायचं असतं. हेच असतं जीवनाचं शास्त्र, यालाच म्हणतात जीवनशास्त्र. परंतु मित्रांनो, आपण हे ध्येय साध्य करताना आणि हे काही आपल्या जीवनात होणारा जो संघर्ष असतो त्या संघर्षामध्ये आपल्याला खरा माणूस हा समजत जातो. माणसं कळतात, आपले कोण परके कोण, आणि यामध्ये जो आपल्याला साथ देतो, सहयोग करतो, तोच आपला खरा मित्र असतो. असे भरपूर सहकार्य मित्र मला भेटत गेले, हितचिंतक भेटत गेले <clears throat> आणि त्याद्वारे मी आज सक्सेसकडे वळण्याचा प्रयत्न करीत आहे. मी 2024 मध्ये 3 ध्येय निश्चित केले होते. 3 ध्येयापैकी पहिले ध्येय जवळपास 90 ते 95% त्यामध्ये मी यशस्वी झालेलो आहोत आणि यशस्वी अशी वाटचाल त्या 3 ध्येयापैकी पहिल्या ध्येयामध्ये मी केलेले आहे. संघर्ष हा करावाच लागतो, परंतु संघर्षाला एक नैतिक चौकट असावी लागते आणि ती जर नैतिक चौकट असेल, नीतिमत्ता असेल तर तुम्ही नक्कीच यशस्वी होता असं मला त्या पहिल्या ध्येयामध्ये अनुभवातून ती गोष्ट साध्य झालेली आहे. त्या गोष्टीचा अनुभवाचा एक ज्ञान, नॉलेज मला भेटलेलं आहे. त्यानंतर मी जी काय 3 ध्येय ठरवले ते आता त्यापैकी 2 ध्येय राहिलेले आहे आणि 2025 मध्ये या दोन्ही ध्येयाचा पाया मी रावण्याचा प्रयत्न करणार आहे. 2025 मध्ये कितीही कष्ट करण्याची वेळ आली, कितीही काम करण्याचं वेळ आलं, कितीही प्रकारे आपल्याला टेन्शन आलं तर ते टेन्शन स्वीकारण्याची तयारी आज मी घेणार आहे, तशी मी प्रतिज्ञा करणार आहे. मी माझ्या जीवनातील काही ड्रॉ पॉइंट पण पाहिलेत, माझ्या जीवनातले काही सकारात्मक पॉइंट पण पाहिलेत, काही जीवनातले वीक पॉइंट पण पाहिलेत आणि त्या सर्व वीक पॉइंटवर जवळपास 80% 85% मात करण्याचा मी प्रयत्न करीत आहे आणि भविष्यात तसं प्रकारे मला त्या ड्रॉ पॉइंट पासून माझी सुटका पण होईल असं मला वाटतं. खरंच जीवनामध्ये नियम पाहिजेनच, नियमाचे चौकटच पाहिजे.
त्याशिवाय जीवन हे यशस्वी होत नाही असं मला वाटतं. आणि जर ते नियम, ते एथिक्स जर आपण नाही ठेवले तर आपल्याला कुणीही विचारत नाही, आपली कोणीही दखल घेत नाही, हे मात्र सत्य आहे. असा पण अनुभव आलेला आहे. परंतु 2025 मध्ये कसोशीने आणि कसोटीने आयुष्याची कसोटी म्हणून मी कार्यरत राहीन आणि काम करत राहीन. सकारात्मक ध्येय, सकारात्मक उद्दिष्ट बाळगून, सकारात्मक विचार बाळगून मी काम करत राहीन. कारण मी एक क्रिएटिव्ह आहे. मी दोन चॅनल निर्माण केलेले आहे. त्यामध्ये LokshaktiTV1 आणि निवृत्ती एम ब्लॉग हे दोन्ही चॅनल माझे मॉनिटाईज झालेले आहे. दोन्ही चॅनलला डॉलर चालू झालेले आहे. यातून मी एक क्रिएटिव्ह आहे, मी एक उत्पादक आहे. जीवनामध्ये गाडी, बंगला, शेती, 5 एकर, 10 एकर असणं ही साधनं आहे, भौतिक साधनं आहे, ही भौतिक सुख आहे तुमची. परंतु तुम्ही उत्पादक आहात का नाही, तुम्ही काय निर्माण केलेलं आहे, किती कालावधीसाठी निर्माण केलेलं आहे, त्यातून समाजाचा काय फायदा झालेला आहे, हे सर्व परीक्षण मात्र निर्मिक परमेश्वर, खुदा, अल्लाह हे करीतच असतात. हा समाज हे करीतच असतो. त्यामध्ये मात्र आपण टिकलो पाहिजे. बोल घेवडे होण्यापेक्षा, बोलके पोपट होण्यापेक्षा काहीतरी करून दाखवलं पाहिजे आणि हीच खरी माणसाची विचारसरणी असती. मी फुले शाहू आंबेडकरी विचाराचा असून त्या विचारसरणीला पुढे नेण्याचा प्रयत्न करेन. त्या विचारसरणीचा प्रभाव माझ्यावर आहे आणि तो विचारसरणीचा प्रभाव इतरांवर कसा होईल याचा पण मी प्रयत्न करेन. मी सत्यशोधकवादी विचारातून, वैज्ञानिक विचारातून स्वतःचं कार्य नक्कीच पुढे नेईन आणि 2025 नंतर यशस्वी होण्याची वाटचाल मी चालू ठेवीन, एवढंच बोलतो. आणि पुन्हा एकदा 2025 मध्ये पदार्पण करणाऱ्या माझ्या सर्व मित्रांना, नातेवाईकांना, पत्रकारांना, युट्यूबर्सला आणि जे काय माझे सहकार्य आहे, हितचिंतक आहे, मदतनीस आहे, अशा सर्वांना मी 2025च्या हार्दिक अशा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.